हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर 26 ऑगस्ट 2025 रोजी आहे हरतालिका व्रत. तर त्याची मांडणी कशी करायची हे आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. कुठल्याही देवपूजेची सुरुवात करताना सर्वात प्रथम दीप प्रज्वलित करून घ्यायचे आणि त्यानंतरच पूजेला सुरुवात करायची. त्यानंतर दिव्याला असं हळदी कुंकू वाहून घ्यायचं दोन्ही पण, आणि त्यानंतर असं फूल वाहून घ्यायचं आणि प्रार्थना करायची. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोती हार, दिव्याला पाहून नमस्कार अशी प्रार्थना करून घ्यायची आणि त्यानंतर पुढील पूजेला सुरुवात करायची. तर कोणत्याही पूजेला सुरुवात करताना सर्वात अगोदर गणपती बाप्पांपासून करायची. त्यासाठी इथे तामण घेतलं, तामणामध्ये सुपारी गणपती बाप्पा म्हणून अशी सुपारी ठेवून घेतली आणि त्यानंतर आता त्यांच्यावर पंचामृत किंवा कच्च्या दुधाने आपण अभिषेक करून घेणार आहोत. ओम गण गणपते नमः, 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 ओम गण गणपते नमः. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि अशी इथं तांदळाची रास ठेवायची, त्यावर गणपती बाप्पाची स्थापना करून घ्यायची. गणपती बाप्पाला हळदी कुंकू वाहून घ्यायचं, त्यांना असं लाल फूल अर्पण करायचं आणि गोड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा. गणपती बाप्पाला असं वस्त्र घालून घ्यायचं. आता आपली गणपती बाप्पाची स्थापना करून झाली. आता पुढील पूजेला सुरुवात करायची. त्यासाठी अगोदर असं स्वच्छ पाण्यातल्या वाळूचं शिवपिंड बनवून घ्यायची.
आज ही पूजा रेतीच्या शिवपिंडाची करायची असते. अशी आपली शिवपिंड पण तयार करून झाली आता. तर यानंतर आपण माता पार्वती यांची स्थापना करून घेणार आहोत. त्यासाठी मी अशा तांदळाच्या दोन राशी घालून घेते आणि त्यावरच त्यांची मूर्ती स्थापना करून घ्यायची. तर अगोदर हळदी कुंकू वाहून घ्यायचं, त्यानंतर माता पार्वती आणि त्यांची सखी ची स्थापना करून झाली. हे आपण रेतीचंही इथं करून घेऊ शकत होतो, पण माझ्याकडे अशा मूर्त्या आहेत त्यामुळे मी त्यांची स्थापना केली. यानंतर आता आता त्यांना असं हे वस्त्र घालून घ्यायचं. आता आपण पिंडीवर कच्च्या दुधाने आणि पाण्याने अभिषेक करून घेणार आहोत. त्यासाठी अगोदर पाण्याने अभिषेक करायचा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र जप करत राहायचं. त्यानंतर आता कच्च्या दुधाने ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि आता परत पाण्यानं ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सर्व पूजा करताना आपल्याला हाच मंत्र म्हणत राहायचं, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. किंवा महादेवाची अष्ट उत्तर नामावली आहे त्या मंत्राने जप केला तरी पण चालतो. आता आपण महादेवांना हे असं कापसाचं वस्त्र घालून घ्यायचं. आता इथं बघा, या दोन पार्वतीला मी हळदी कुंकाचं वस्त्र घालून घेतलं आहे कापसाचं, आणि महादेवाला हे असं पांढरं शुभ्र वस्त्रच घालून घ्यायचं फक्त. आता इथे हळदी कुंकू लावायचं नाही, असं असं भस्म 3 वेळेस लावून घ्यायचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नंतर असं पांढरं फूल वाहून घ्यायचं. भगवान शंकरांना धोत्र्याचं फळ फूल प्रिय आहे, ते वाहून घ्यायचं. या दिवशी विशेष महत्त्व असतं ते म्हणजे असे 5 झाडांची अशी बेलपत्री, ती अशी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अशी अर्पण करून घ्यायची. आता इथं जागा नाही पुरणार, त्यामुळे मी थोड्या वेळ खाली ठेवते.
आता आपण माता पार्वतीला आणि त्यांच्या सखीला असं हळदी कुंकू लावून घ्यायचं. आणि फूल असेल तर फूल, गजरा असेल तर गजरा, नाहीतर फुलं वाहून घ्यायचं. माझ्याकडे गजरा नाही, त्यामुळे मी असं त्यांना फूल वाहून घेतलं. आता आपण त्यांची ओटी भरून घेणार आहोत. त्यासाठी असे कोणी कोणी एक मांडतं, पण असे दोन पीस मांडायचे. त्यावर असा अक्षदा घालून घ्यायचा, त्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचं. त्यावर असं खोबरं, खारीक, सुपारी, हळकुंड, इकडं पण असं ओटी भरून घ्यायची. त्यानंतर सौभाग्य अलंकार हे असं हिरव्या बांगड्या, आरसा, फणी, काजळ, जोडवे, गळ्यातली पोत, फणी असं येतं. हे त्यांना अर्पण करून घ्यायचं. तर इथे असे दोन दोन विड्यांचे पानं घ्यायचे, असे 5 10 पानं घ्यायचे सगळे. 2 3 4 5. त्यावर असं एक एक नाणं ठेवून घ्यायचं. त्यावर असं खोबरं, सुपारी, खारीक, बदाम असं सगळं ठेवून घ्यायचं. असं मांडून झाल्याच्यानंतर याच्यात पूजा करायची. सर्वाला हळद, कुंकू, अक्षदा वाहून घ्यायचं. विड्याचे पानं 2 मांडले तरी पण चालतील किंवा असे 5 मांडले तरी पण.
ज्याच्याकडे जशी पद्धत आहे तसे पूजा करून घ्यायची. इथे आता आपण भगवान शंकरांना नैवेद्य अर्पण करून घेऊ. त्यासाठी गूळ आणि साखरेचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा. लक्षात घ्या, ह्या उपवासाला आपण कोणतंही तिखट खायचं नाही. ड्रायफ्रूट्स किंवा फलाहार आपण घेऊ शकतो. आता आपण आरती करून घेऊ. श्री हरतालिकेची आरती. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीपक कळीचिके. जय देवी जय देवी हरतालिके, हर अर्धांगी वससी, जासी यज्ञा माहेरासी, तेथे अपमान पावसी, यज्ञकुंडी गुप्त होसी. जय देवी जय देवी जय हरतालिके. रिगसी हिमाद्रीच्या पोटी, कन्या होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी, आचारसी उठा उठी. जय देवी जय देवी जय हरतालिके. तप पंचाग्नी साधने, धूम्रपाने औषधोदने, केली बहु उपोषणे, शंभू भ्रातारा कारणे. जय देवी जय देवी जय हरतालिके. लीला दाखवीसी दृष्टी, व्रत करीसी लोकांसाठी, पुन्हा वारीसी दृष्टी, मज रक्षावे संकटी. जय देवी जय देवी जय हरतालिके. काय वर्णू तव गुण अल्पमित नारायण, माते दाखवी चरण, चुकवावे जन्म मरण. जय देवी जय देवी हरतालिके. सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीपक ळिके. जय देवी जय देवी जय हरतालिके. धूप दीप आरती दाखवून झाल्याच्या नंतर अशा प्रकारे आपली संपूर्ण पूजा संपन्न झाली. आणि या व्रत करत असताना कसल्याही प्रकारचा तिखट पदार्थ खायचा नाही, फलाहारच घ्यायचा शक्यतो, दूध फळं असंच खायचं. तर मग अशी मी जागे अभावी ही पत्री काढून ठेवली होती ना बाजूला, तर त्यामध्ये ब्राह्मी, कमळ, बेल, अशोक, केवडा, कन्हेरा, बकुळ, धोत्रा, आवळा, कदम, आघाडा आणि दुर्वा यापैकी कोणतेही फूल अथवा पत्री उपलब्ध नसल्यास पूजेच्या वेळी त्या पत्रीचे नाव घेऊन आपण अक्षदा व्हायला पिंडीवरती तरी पण चालतं. मला इथे वरती फळं ठेवण्यासाठी जागा नसल्या कारणाने मी असे इथं साईडला ठेवल्या तरी पण चालतात.
चौरंगाभोवती अशा प्रकारे रांगोळी ते काढून आपली सर्व पूजा संपन्न झालेली आहे. या दिवशी दिवसभर आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जेवढं होईल तेवढ्या प्रमाणात छान असा जप करून घ्यायचा.